ज्या क्षणाची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो ना, तो क्षण आज फायनली आलेला आहे. काय ते मी पुढे सांगते, पण त्याआधी ना सगळं बॅग पॅक वगैरे करायची होती. तर हे दिवाळीसाठी आम्हाला ड्रायफ्रूटचं पूर्ण पॅक मिळाला होता. तर म्हटलं आता 2-3 महिने तरी मी काही जम्मू काश्मीरला येणार नाहीत, मी गावालाच थांबणार आहे काही कारणामुळे. तर म्हटलं चला सगळं सामान वगैरे पॅक करून ठेवून देऊया, कारण 2-3 महिन्यामध्ये क्वार्टरची हालत काय न पाहण्यासारखी होणार आहे. तर मग यांनी छान अशा मेथीच्या 2 जुड्या आणल्या होत्या, त्यांची छान अशी भाजी बनवायची होती, तर त्या आधी निवडून घेतल्या, कारण मेथीची भाजी कुठल्याही सीझनमध्ये मिळत नाही, फक्त थंडीमध्येच मिळते, तर ती खूप खावीशी वाटते. तर मग छान अशी फ्रेश भाजी होती ती बनवली. त्यानंतर मग सगळं पॅकिंग वगैरे केलं आणि आम्ही जाता जाता आम्हाला ही जम्मू तवी नदी लागते आणि त्यावरचा व्ह्यू मात्र असा काही दिसत होता. तर आम्ही फायनली स्टेशनवर येऊन पोहोचलो आणि स्टेशनवर भरपूर गर्दी होती, त्यामुळे आम्ही तिथे थोडा वेळ वेट केला. त्यानंतर आमची 11:45ला ट्रेन आली आणि मग आम्ही आमच्या सीटवर जाऊन बसलो आणि झोपल्यानंतर डायरेक्ट सकाळी उठलो तर पाहतोय तर आम्ही डायरेक्ट न्यू दिल्लीमध्ये. आणि त्यानंतर मग आमचा 2-2.5 दिवसांचा प्रवास सुरू झाला. तर झाशीमध्ये आल्यानंतर यांच्या एका फ्रेंडने आम्हाला टिफिन दिला होता स्टेशनवर आणून, जो की खूप सुंदर होता आणि म्हणजे खूप टेस्टी जेवण होतं. तसे तर ते साऊथचे आहे, पण त्यांनी मटर पनीरची भाजी आणि पुलाव इतका छान बनवलेला होता आणि लाडूसाठी असा काही खाऊ दिला होता, जे पाहून लाडू खूप जास्त खुश झाली. त्यानंतर आम्ही आलो महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती आणि तिथे आल्यानंतर हा डोंगर तर कायमच दिसतो आम्हाला.
तर या क्षणाची आम्ही
आतुरतेने वाट पाहत होतो, तो म्हणजे आम्हाला सगळ्यांना भेटायचं होतं आणि आम्ही घरी कधी जातोय असं मला वाटायचं. तर आम्ही स्टेशनवर येऊन पोहोचलो आणि लगेच लाडूचे दोन्ही बाबा तिथे हजर आम्हाला घेण्यासाठी. तर माझे पप्पा आणि सासरे दोघेही आले होते आणि लाडूला ह्या दोघा बाबांना भेटून इतका आनंद झाला की ती तिच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता. त्यानंतर शंभूलाही भेटले आणि शंभूला तर इतका आनंद झाला, तर दोघांनाही इतका आनंद झाला, कारण त्यांची भेट ही 1-1.5 वर्षानंतरची आहे आणि त्यांना दोघांना एवढा आनंद झाला की ते त्यांचं नाचून एक्सप्लेन करत होते की केवढा आनंद झाला आम्हाला.
अचानक असं ठरलं की माहेरी जायचे, तर लगेच आम्ही माहेरी आलो, कारण
स्टॉपपासून जवळच माझं माहेर आहे, त्यानंतर पुढे सासर आहे. तर मग घरी गेल्यानंतर छान असं मम्मीनी फराळ वगैरे आधीच बनवून ठेवलं होतं गरमागरम, तर मग आम्ही ते खाल्लं आणि त्यानंतर बांधूनही दिलं घरी. तर सगळं पॅकिंग वगैरे केली. त्यानंतर निघायची वेळ आली. निघताना मी कधी रडले नाही, पण माझी लेक मात्र रडती, कारण तिला बाबांना सोडून जायचं नव्हतं आणि तिला आरूलाही घेऊन जायचं होतं. तर माझ्या बहिणीची मुलगी आली.